संजय राऊत यांनी दावा केला की ठाकरे गटातून फुटण्यासाठी मला सुद्धा दिल्लीहून फोन आला, पण मी निष्ठा विकली नाही आणि शिवसेनेत शिवसेना सोडून गेलो.
एन डी ए इंडियाच्या नावाने ज्या काही सतरा पक्षाचे चेहरे एकत्र येऊन राहिले, या लोकांमध्ये त्यांनी किती मुंबईमध्ये मिटिंगा घेतल्या का देशात घेतल्या, पण यांच्यामध्ये देशाला सांभाळणारा एकही चेहरा लोकांना शोधून पण सापडू शकत नाही. देशाला तारणारा, राज्याला तारणारा, देशाला सांभाळणारा एकही क्षमतेचा नेता यांच्या इंडियामध्ये नाही, यांच्या काल्पनिक इंडियामध्ये नाही. जो खरा इंडिया आमचा आहे, भारत देश आमचा हिंदुस्थान, याच्यामध्ये मोदींचा जो चेहरा आहे, या चेहऱ्याला फाईट देणं या इंडियाच्या मध्ये कोण कोणामध्येही तशा प्रकारची ताकद नाही, क्षमता नाही. आणि दिल्लीहून संजय राऊतला कोण फोन करणार आहे? अरे आमचं तर म्हणणं आहे, बरं ही घाण तिकडे गेली, ही घाण आमच्याकडे आम्हाला घ्यायचीच नाही. तो ज्या ठिकाणी जातो तिकडे ते पक्ष संपून जातो आणि त्याच्यामुळे आमच्या लोकांना त्याला फोन करायची काही आवश्यकताच नाही आहे. ही घाण तिकडेच पाहिजे, आमच्याकडे नको ही.